अंग घामानं भिजलेलं, डोळ्यात मरणाची भीती अगदी स्पष्ट झळकत होती. तर जिवंत राहावे यासाठी धाव घेत होते. झेपा टाकत या सगळ्यातून दूर दूर आणखी दूर जायचं होतं. जंगलातील त्या चिंचोळ्या पायवाटेने धावताना एकमेकांचा तोल सावरत ते धावत सुटले. काट्याकुट्यातून आपला जीव वाचवण्यासाठी इथून बाहेर पडायचं होतं. पुढे असलेला गणपतचा तोल गेला तसा शिरपानं झटकन त्याचा हात पकडून वर उचलला तसा सर्वांनी पुन्हा वेग धरला. इतक्यात सर्वात मागे असलेला शिरपा वाटेत पाय घसरून पडला. उतारावरून तसाच गडबडत तो खाली आला तशी बाजूच्या झाडावर बसलेले एक घुबड पंखांची फडफड करत आकाशात झेपावले. अंगावर ठिकठिकाणी खरचटलेलं आणि पायातून रक्तही येत होतं. वेदनेने कळवळतच त्यानं आपल्या मित्रांना साद द्यायला तोंड उघडलं होतंच की कोणीतरी मागून त्याचं तोंड गच्च दाबून धरलं. एक काळंकुट्ट अस्थिपंजर मनगट, ज्यावरून कातडं ओघळून पडत होतं. मांस सडल्याचा वास त्या हातातून येत होता. शिरपाचा श्वास गुदमरत चालला होता. त्याच्यापुढे असलेले सोबती धावतच होते. मागे काय चाललंय कोणालाच काहीच कल्पना नव्हती. काही वेळातच त्यांच्या पावलांचा आवाज दूर दूर जात येईनासा झाला तशी सर्वत्र एक जीवघेणी शांतता पसरली. त्या पकडीतून सुटण्याची, हात पाय आपटत तो स्वतःला सोडवण्याची धडपड करू लागला. पण व्यर्थ. झटापटीत तो पालथा झाला आणि कोणीतरी त्याच्या पाठीवर बसून त्याचं तोंड आवळत होतं. अंगातील सारी शक्ती एकवटून त्यानं जोराचा हिसका देत मागे फिरला आणि सुन्न झाला. त्या जागेवर तो एकटाच होता. काही वेळापूर्वी कोणीतरी घट्ट आवळून मागे कोणीच नव्हतं. त्याला आश्चर्य वाटलं आणि त्याहून जास्त भीती. जमिनीवर पडलेल्या शिरपानं पायाची हालचाल करताच एक जोराची कळ पायातून उमटत मेंदूपर्यंत पोहोचली होती. त्याचा पाय दगडात अडकल्यानं मोठी दुखापत झालेली होती. स्वतःच्या हातांनीच तोंड दाबून धरत कळ सहन करू लागला. तोच त्याला आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे याची जाणीव झाली. कोणीतरी होतं जे दिसत नव्हतं, पण ते आपल्यावर नजर रोखून होतं. इकडे शिरपा भीतीनं थरथर कापत होता. वाळलेल्या पानांमधून होणारी सळसळ त्याच्या दिशेने कोणीतरी येत असल्याचं भासत होतं. शिरपा देवाचा धावा करत या संकटातून सोडवण्यासाठी प्रार्थना करू लागला.
सर्व काही शांत झालं तशी पुन्हा एक जीवघेणी शांतता पसरली. फक्त रातकिड्यांचा किरकिर किरकिर आवाज कानात घुमत होता. जागेवरून हलताही येत नव्हतं. पण शिरपा आजूबाजूच्या परिसरातील प्रत्येक गूढ हालचाल कान देऊन ऐकत होता. काही वेळातच रातकिड्यांचा आवाजही थंडावला होता आणि आकाशातील चांदणंही काळ्याभोर ढगांनी झाकलं जाऊ लागलं. तशी तशी त्याच्या काळजाची धडधड वाढली. लख्ख काळोखानं आकाश व्यापून टाकलं आणि दूर कुठेतरी कोल्हेकुई झाली. खाली पडलेला शिरपा बाजूच्याच जंगलात आपली नजर रोखून बसलेला. त्याला कळून चुकलं होतं की आता तो एकटा नव्हता. मागून कोणीतरी सावकाश त्याच्या दिशेने सरकत होतं. काळोख असल्यानं काही दिसलं नसलं तरी जंगलातील वाळलेल्या पानांवरून काहीतरी सरपटत येत होतं. सरपटत येत होतं. त्याच्या अंगावर सरसरून काटा येऊ लागला. अंग घामानं भिजलं होतं. मागे वळून बघण्याचं धाडस होत नव्हतं, पण न राहवून त्यानं मागे पाहिलं. त्याची भेदरलेली नजर मागे अचानक एका ठिकाणी स्थिरावली. त्याला एक फिक्कट पांढरी मानवी आकृती दिसली आणि क्षणात पुन्हा नाहीशी झाली. शिरपाला समजून चुकलं की हे काहीतरी विचित्र आहे. आपण स्वतःहून एका सैतानाच्या जबाड्यात चालून आलोय आणि इथून जिवंतपणी सुटका होईल असं वाटत नाही. ती अमानवीय शक्ती त्याच्यावर नजर रोखूनच असावी. कारण एकदाही जंगली प्राणी त्या परिसरात भटकत नव्हता. त्या लख्ख काळोखात त्यानं आपली व्याकुळ, भेदरलेली नजर फिरवायला सुरुवात केली. तोच मागून ज्या वाटेने तो धावत आला होता त्या वाटेवरून कोणीतरी वेगात धावत येत होतं. तसाच शिरपाचा धीर सुटत चालला होता. त्यानं आपला पाय त्या दगडातून सोडवण्यासाठी धडपड सुरू केली. डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. वेदना असह्य झाल्या, पण पर्याय नव्हता. कारण कोणीतरी झपाझप पावलं टाकत वेगाने धावत येत होतं. वाळलेल्या पालापाचोळ्यातून सळसळ करणारा आवाज काळजाचा थरकाप उडवत होता. ढग पुढे सरकले तसे चंद्राच्या प्रकाशात तो परिसर उजळून निघाला. शिरपानं देवाचा धावा सुरू केला. "देवा सोडव गा, देवा सोडव गा." त्याच्या तोंडातून बाहेर पडणारे शब्दही अडखळत होते. पाय सोडवण्याचा प्रयत्न करत त्यानं मागं पाहिलं आणि त्याची बोबडीच वळली.
एक 8 ते 10 फूट उंच काळाकुट्ट माणूस आपल्या भरड्या आवाजात ओरडत किंचाळत त्या दिशेने धावत येत होता. पांढरे विस्फारलेले डोळे शिरपावर रोखून धरले होते, तर जबडा एखाद्या अजगरासारखा पूर्णपणे फासटल्याने निघणारी हिरव्या रंगाची लाल छातीवर पसरली होती, तर त्याचे आत वळलेले त्याचे सुळे आणखी भीषण वाटत होते. त्याचा डावा हात खांद्यापासून तुटलेला तर उजवा हात रक्तानं माखलेला. एक लांब धारदार हत्यार होतं. आपल्या दिशेने झेपावणार ते अक्रोळ विक्राळ पिशाच पाहून मनातून पुरता घाबरलेल्या शिरपाची दातखिळीच बसली. बेंबीच्या देठापासून एक आर्त किंकाळी शिरपाच्या तोंडून बाहेर पडली आणि त्या पिशाच्याने त्याच्या अंगावर झेप टाकली. तसे झाडावर बसलेले घुबड पंखांची फडफड करत त्या जागेवर गिरट्या घालू लागले. काही क्षणात शिरपाच्या देहाची हालचाल थंडावली आणि त्या पिशाच्याने आकाशातील चंद्राकडे पाहत एक जोराची आरोळी ठोकली. तसे पुन्हा चंद्राची कोर काळ्याकुट्ट ढगांनी व्यापली गेली. इकडे गणपत, हनमा आणि भिकाजी धावत खूप दूर आले होते. सुटकेचा निश्वास टाकत एका ठिकाणी बसले. जमिनीवर आडवा होत हनमा म्हणाला, "सुटलो एकदाचे." तसा भिकाजी गंभीर झाला. तो दबक्या आवाजात म्हणाला, "अजून आपली सुटका झालेली नाय. सुटका झाली असती तर ती हडळ जोरात किंचाळून म्हणाली असती, चुकलासा. जोरात किंचाळून म्हणाली असती, चुकलासा. अजून तिची हद्द संपलेली नाय." एवढं बोलून भिकाजी मागे फिरला आणि घाबरून म्हणाला. एवढं बोलून भिकाजी मागे फिरला आणि घाबरून म्हणाला, "शिरपा कुठं हाय रं?" भिकाजीच्या प्रश्नाचं कोणाकडंच उत्तर नव्हतं. सर्वच घाबरले. कारण त्यांचा मित्र त्यांच्यासोबत नव्हता. त्याला शोधायला हवं. त्याला शोधाया हवं. हनमा देखील उठला. पण गणपत तसाच बसून होता. पण गणपत तसाच बसून होता. "गणप्या, तू नाय येणार?" हनमाच्या प्रश्नाला त्यानं काहीच उत्तर दिलं नाही. "ए भित्रे आले का? हीच का दोस्ती?" हनमा थोडा रागातच होता.
गणपतच्या चेहऱ्यावरचा रंग मात्र उडाला होता. काळीज जोरजोरात धडधडत होते, तर भीतीने तोंडातून शब्दच बाहेर पडेनासे झाले होते. "गणप्या, ए गणप्या, काय झालं रं? आरं बोल की." भिकाजी त्याला धीर देत विचारू लागला. पण त्याला काहीच बोलता येईना. आपला उजवा हात पुढे करत खुणावलं. आपला उजवा हात पुढे करत खुणावलं तसे भिकाजी आणि हणमा पाहू लागले आणि तिघेही हतबल झाल्यासारखे मटकन खाली बसले. आणि तिघेही हतबल झाल्यासारखे मटकन खाली बसले. समोर तीच झोपडी होती, जिथून सुटका होण्यासाठी ते धावत होते. आणि छतावर ती म्हातारी उभी होती. पांढऱ्या केसांनी चेहरा झाकलेला, मान किंचित तिरकी करून ती त्यांना रखरखत्या नजरेने पाहत होती. "चकव्यानं आपला घात केला रं." एवढेच शब्द भिकाजीच्या तोंडून बाहेर पडले आणि त्याने मागे पाहिलं तर त्या चिंचोळ्या पायवाटेवर कोणीतरी उभं होतं. 8 ते 10 फूट उंच, डावा हात तुटलेला आणि रखरखती पांढरी बुबुळं त्यानं आपल्या सावजावर रोखलेली. पण जसं ते गुलाम होतं त्या झोपडीतल्या वृद्धेचं, नव्हे, त्या चेटकिणीचं आणि ती संमती मागत होती झडप घालण्याची. बाजूच्या झाडावर बसलेलं घुबड खाली चाललेलं भयाण नाट्य मोठ्या डोळ्यांनी पाहत होतं. भयभीत झालेल्या त्या तिघांकडे पाहत त्या चेटकिणीचं एक आर्त किंकाळीसारखं भेसूर हास्य आसमंतात घुमलं तसे ते घुबड आपल्या पंखांची फडफड करत झपकन पुन्हा आकाशात झेपावले. आपला जीव वाचवण्यासाठी जो तो वाट दिसेल तिकडं धावत सुटला. वेगवेगळ्या दिशांना जीवाच्या आकांतानं. पण मागून ऐकू येत होत्या एकापाठोपाठ एक भेसर किंकाळ्या. आणि त्या किंकाळ्यांनी, आरोळ्यांनी आसमंत हादरत राहिला. रात्र गडद आणखी गडद होत भीषण झाली. त्या गूढ रात्रीच्या गहिऱ्या अंधारात सारे वाटसरू कायमचे हरवून गेले. काही दिवसांनी डोंगराच्या उताराला वसलेलं एक गाव रात्रीच्या कवेत शांतपणे झोपी गेलेलं. गावच्या कच्च्या रस्त्यावरून गावठी कुत्र्यांचा झुडूप धावत अचानक भुंकत राहिला.
कुत्र्यांचा झुडूप धावत अचानक भुंकत सुटायचा. दूर कुठेतरी जंगलात कोल्हेकुई झाली तशी दिव्याच्या अंधारात अभ्यास करणाऱ्या मुलीकडं पाहत विमल बोलू लागली, "कितीदा सांगितलं, रात व्हायच्या आत घराकडं येत जा म्हणून." ती रागातच होती. "आई येत असल गं बा, कशापायी बडबड करतीयास? आई येत असल गं बा, कशापायी बडबड करतीयास? तू गप गं. 11 वाजून गेल्याती. दारू पिऊन पडलं असल कुठंतर. तू झोप, म्या जागते." आईनं आपल्या पोरीच्या डोक्यावरून हात फिरवला तशी ती अंथरुणावर पडली आणि दरवाजावर थाप ऐकू आली. "आलत बघा, आलत बघा," म्हणत ती जागेवरून उठली. लाकडी कुडाचा दरवाजा कर्र कर्र करत बाजूला केला आणि समोर पाहिलं. पण बाहेर तिचा नवरा शांतपणे उभा होता. अंग घामानं भिजलेलं. जणू धापा टाकत तो आला होता. पण आत न येता तो बाहेरून आपल्या बायकोला म्हणाला. पण आत न येता तो बाहेरून आपल्या बायकोला म्हणाला, "दरवाजा बंद करून घे. कुणी बी भाईर पडू नगा. उंबारा वलांडून बाहेर पडू नगा." "अवं, काय झालं?" विमल घाबरली. पण तो पुढं काही बोलणार तोच त्याच्या चेहऱ्यामागून दुसरी एक काळीकुट्ट आकृती डोकावून तिला पाहू लागली. आणि त्या दृश्यानं विमल भोवळ येऊन जागेवरच कोसळली. आणि त्या दृश्यानं विमल भोवळ येऊन जागेवरच कोसळली. मानवी रक्ताची चटक लागलेली ते चेटकीण आणि तिचं गुलाम पिशाच आता जंगलातून मनुष्यवस्तीत फिरू लागलंय. अंधारातून, गहिऱ्या काळोखातून. अंधारातून, गहिऱ्या काळोखातून दरवाजावर.